जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं. नमस्कार माझ्या सवंगड्यानो, कसे आहात सर्वजण? छान आहात ना? मस्त आहात ना? छान फील होतंय ना माझं हे गाणं ऐकल्यानंतर? चला तर मग सुरुवात करूया आपल्या पुढच्या विषयाला. मी आज देवाचं नाव घेतलं हं, म्हणजे नक्कीच मी आज तुम्हाला देवाबद्दलच काहीतरी माहिती सांगणार आहे. तर मग आज आपण बघणार आहोत परमेश्वराचे ग्रॅटिट्यूड कसे पे करायचे आणि मॅनिफेस्टेशन कसे करायचे. आता तुम्ही म्हणाल हे ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? ग्रॅटिट्यूड म्हणजे आपल्याला देवाने जे दिले, जसं दिले, जेवढं दिले त्यात परमेश्वराचे आभार मानायचे, त्याचे आभ त्यांना आभार व्यक्त करायचा. समजा आता आपला आपलं कुटुंब आहे, आपले पती आपल्यासोबत आहेत, आपली मुलं आपल्यासोबत आहेत, बऱ्यापैकी आपल्याला खायला प्यायला आहे, कपडे आहेत, तर परमेश्वराचे आभार मानायला हवेत ना. देवा तू मला दिलायस ते खूप छान आहे आणि हो, मला जे काही पाहिजे आहे, जे राहिलं आहे ते मी माझ्या प्रयत्नाने, देवा माझ्या प्रयत्नाने मी ते मिळवेन. हां, पण तुझी मला साथ हवी ह देवा, असं तुम्ही परमेश्वराला म्हणायचं. म्हणजेच जे दिलेलं आहे त्यासाठी आभार व्यक्त करायचे. कारण आपल्याला शरीर, परमेश्वराने शरीर तर चांगले दिलेले आहे. एकेकांची अवस्था अशी असते की ज्यांना डोळा नाही, पाय नाही, हात नाही, त्यांना कसं वाटत असेल सांगा बरं. आपल्यापेक्षा वरच्यांपे वरच्यांकडे बघण्यापेक्षा आपल्यापेक्षा खाली असणाऱ्यांकडे आपण बघूयात ना. म्हणजे काय असंच ना, असं मी म्हणणार नाही की हा यातच राहावा, आहे यातच समाधान माना. नाही, तुम्ही स्वप्न बघा, मोठी स्वप्न बघा, पण ती पूर्णत्वाला ने नेण्यासाठी त्यात प्रामाणिकपणा ठेवा, सातत्य ठेवा, चांगुलपणा ठेवा. आता तुम्ही म्हणाल ह्या कलियुगात असं वागून आयुष्यभर काय मिळणार आहे? अहो, भले तुम्हाला ते उशिराने मिळेल, पण ते कायमचं असेल. कारण शॉर्टकटने मिळालेली कोणतीच गोष्ट जरी रा राहिली तरी त्यात तुम्हाला समाधान मिळणार नाही. बघा हां, निगेटिव्ह व्यक्ती कशा असतात. आता आपण परत निगेटिव्ह पॉझिटिव्हिटीकडे आलो आहोत. निगेटिव्ह व्यक्ती कशा असतात बघा, त्यांना मानसिक समाधान आणि स्थैर्य, मानसिक समाधानता कधीच नसते. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघत जावा, कधी शांत भाव नसतो, काही ना काही डोक्यात चाललेलंच असतं. कारण कसं असतं, पॉझिटिव्ह व्यक्तींना कसं एखादा दिवसभरात एखादं चांगलं काम केल्याशिवाय चैन पडत नाही, चांगल्या व्यक्तींना चैन पडत नाही. तसं निगेटिव्ह लोकांना एखादं का होईना वेडंवाकडं वाईट काहीतरी केल्याशिवाय समाधानच वाटणार नाही. काय नसेल तर एखाद्या घरातल्या मोलकरणीला तर घालून पाडून बोलतीलच, असं असतं ह्या निगेटिव्ह लोकांचं. त्यामुळे त्यांना कधीही आत्मिक शांतता मिळत नाही. पण चांगल्या लोकांचं तसं नसतं. भलेही नकारात्मक लोकं कितीही त्यांना त्रास देऊ देत तरीसुद्धा त्यांना एक आत्मिक शांतता लाभलेली असते. का? त्यांच्या चांगुलपणामुळे चांगुलपणामुळे.
त्यांना परमेश्वर भेटल्यामुळे, कारण जिथे चांगुलपणा आहे तिथे परमेश्वर आहे आणि जिथे नकारात्मकता आहे तिथे कली आहे, बरोबर ना? मग मग तर चला आपण काय म्हणत होतो, ग्रॅटिट्यूड पे कसे करायचे. मग देवाला आपण रोज म्हणायचं, देवा तू मला जे दिलं आहेस त्यात मी समाधानी आहे, सुखी आहे, हा पण मला आणखीन काही मिळवायचे आहे आणि त्यात देवा मला तुझी साथ हवी आहे. मी प्रयत्न करीन पण त्या प्रयत्नांना यश द्यायचं काम देवा तुझं आहे. तुम्ही स्वतःच्या कर्माबरोबर परमेश्वराला सुद्धा खूप माना, त्याला स्थान द्या. कारण आपण जर चांगले असू, आपली भावना जर शुद्ध असेल तर ते परमेश्वरापर्यंत पोचते, हे मी तुम्हाला पहिल्यांदाच म्हटलेले आहे. पण आपले काय गेल्या जन्मीचे जर समजा चुकून वाईट कर्म आपल्या हातून घडले असतील किंवा काहीतरी आपण कुणाचं तर घेतलं असू, तर ह्या जन्मात ते चुकतंसुद्धा करावं लागतं. हां, ती व्यक्ती येऊन आपल्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या नात्यात येऊन ती आपल्याला त्रास देते, ती आपल्याकडून जे आपण घेतलेलं असू ते परत घेते. ह्या आयुष्यात, ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशा घटना घडतातच कोणत्या ना कोणत्या रूपाने. पण त्याच गोष्टीला आपण धरून नाही राहायचं, त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचा व नवीन दिशेने वाटचाल करायची. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत दिशा, तोपर्यंत वाट ही असणारच ना, पण त्यावर आपण पुढं चालायचं, अगदी प्रामाणिकपणाने चालायचं, बरोबर ना? मग आता कसं असतं, एकेकांचं कार्मिक कनेक्शनच असतं. जी त्रास देणारी लोकं असतात ती गेल्या जन्मीतून वैर घेऊन आलेली असतात. मग ते कसं एखाद्या वेळी आपल्या हातून चूक झालेली असते किंवा आपण समजा जर चांगलं असूच गेल्या जन्मातसुद्धा तर, आणि ते जर निगेटिव्ह असतील तर तेच तोच द्वेष घेऊन तो ह्या जन्मात ते आपले आपल्यासोबत असतात कोणत्या तरी नात्यात, मग आपल्याला त्रास देतात. मग त्यांचं सर्व करूनसुद्धा ते आपल्याला त्रासच देत असतील तर त्यांच्यापासून आपण लांब राहिलेलं केव्हाही चांगलं, किंवा तिथेच राहून डिटॅच व्हायचं. त्यांना जास्त आपण आपली सकारात्मकता द्यायची नाही, त्यांच्या डोक्यात आपले जास्त विचार आपण ठेवायचे नाही, एवढं तर आपण करू शकतो ना. आणि आपल्या चांगल्या योग्य मार्गेनं आपण योग्य दिशेने जायचं, वाटचाल करायची, आपल्या मुलांना सकारात्मक बनवायचं, ह्या गोष्टी तर आपण करू शकतो ना. हां, मग म्हणून देवाचे ग्रॅटिट्यूड पे करायला शिकायचे, देवाचे आभार मानायला शिकायचे. आणि आता हो, मॅनिफेस्टेशन कसं करायचं असते हेही मी तुम्हाला सांगते. मॅनिफेस्ट करणे म्हणजे काय करणे, कोणतीही गोष्ट सत्यात उतरत आहे असा आभास निर्माण करणे. आता ते कसं करणार, आपण ज्यावेळी देवाचे पूजन क पूजा करायला बसतो, नामस्मरण करायला बसतो, त्यावेळी डोळे मिटायचे. आपण ज्या देवाला मानतो त्या देवासमोर बसायचं, त्याच्यासमोर डोळे मिटायचे आणि आपल्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत त्या प्रत्यक्षात घडत आहेत असं आपण भाव निर्माण करायचे. म्हणजे कसं बघा, आता एखाद्या व्यक्तीला घर बांधायचं आहे पण फायनान्शियली अडचण येत आहेत किंवा वाटणी होत नाही आहे किंवा जागा असूनसुद्धा काहीतरी विघ्न येत आहेत, अडचणी येत आहेत. मग अशा वेळी काय करायचं, डोळे मिटायचे व आपण असं चित्र तयार करायचं की माझं घर बांध आम्ही घर बांधत आहोत, आमचं घर आता पूर्ण होत आलेलं आहे, आम्ही दे घराला रंग करत रंग करत आहोत, आम्ही ते घराचं घरात आम्ही राहायला गेलेलो आहोत. म्हणजे ज्या ज्या आपल्या मनात चांगल्या घटना गोष्टी आहेत त्या मॅनिफेस्ट करायच्या, त्या घडत आहेत असं ठरवायचं. एखादी आपल्याला गाडी घ्यायची आहे तर ती गाडी आम्ही घेतलेली आहे असं जसं आपण मॅनिफेस्टेशन करत जाऊ रोजच्या रोज, चांगलं जर आपलं विचार असेल, आपण सकारात्मक असेल, ते ती गो गोष्ट एक ना एक दिवस आपल्याला मिळतेच. म्हणजे कसं आपण ठरवत जायचं, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मनात ते चित्र तयार करायचं. हां, आता एखादा मुलगा आहे कॉलेजचा समजा, तो हुशार आहे, क्लेवर आहे आणि त्याला जॉब मोठ्या कंपनीत म्हणजे अजून मिळालेलं नाही, पण तो रोज देवासमोर बसून त्यांना मॅनिफेस्टेशन करायचं मॅनिफेस्टेशन करायचं की मला जॉब मिळाला, मी मोठ्या I T कंपनीत सर्व्हिसला लागलो. मग तुमचे प्रयत्न, तुमचं वागणं, तुमची सकारात्मकता योग्य असेल तर तुम्हाला जे हवं आहे ते नक्कीच मिळणार. आणि हो, त्यासोबत कर्मसुद्धा महत्त्वाचे आहे, तर ह्या जन्मीची सुद्धा ना गेल्या जन्मीची सुद्धा. प्रारब्धात असेल, आपण जर सर्व कर्म वाईट कर्मांचं फळ बघून आपण योग्य मार्गाला आलो असेल तर ते उरलेल्या गोष्टी आपल्याला नक्कीच चांगल्या मिळतात, बरोबर ना? म्हणून आलं तरी हुरळून जायचं नाही आणि नसलं तरी दुःख करायचं नाही. मग ह्याला म्हणतात मॅनिफेस्टेशन आणि ग्रॅटिट्यूड पे करणे. बाकीचं आपण उद्याच्या भागात बोलू. Bye bye.